तालुका खंडाळा, जिल्हा सातारा सकल ओबीसी बांधवांच्या वतीनं या ठिकाणी ओबीसी आरक्षण बचावासाठी आपले संघर्ष होते माननीय हाके सर तसेच नवनाथ आबा वाघमारे हे उपोषण करीत आहेत. त्यांच्या उपोषणाला खंडाळा तालुक्याच्या सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आम्ही पूर्ण पाठिंबा देत आहे.
ओबीसीच्या आरक्षणाच्या संवैधानिक मागणीसाठी उपोषण करत असलेले संघर्ष योद्धा सन्माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, त्याचबरोबर वाघमारे काका, या दोघांचं पहिल्यांदा मी ऐतिहासिक सातारा नगरीच्या वतीनं, ऐतिहासिक सातारा जिल्ह्याच्या वतीनं या दोघांचं खूप खूप अभिनंदन आणि या ठिकाणी आभार मानतो. भारतीय संविधानाला अनुसरून ज्या पद्धतीनं ही मंडळी या ठिकाणी उपोषण करत आहेत, बंधूंनो, मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की अतिशय संविधानिक पद्धतीनं या ठिकाणी आपली ओबीसीची आंदोलनं केली जात आहेत, या ठिकाणी उपोषणं केली जात आहेत. कधीही शासनाला, प्रशासनाला किंवा असणाऱ्या समाजाला कोणत्याही पद्धतीची आरेरावीची भाषा माझ्या ओबीसीच्या या बांधवांच्या तोंडून कधी निघालेली नाही किंवा कोणत्याही ओबीसीच्या आमच्या घटकानं त्या ठिकाणी असणारा संविधानाचा हक्क हिरावून घेतला नाही. कोणता बरं संविधानाचा हक्क? गावबंदी करता तुम्ही. अरे ही भारतीय लोकशाही आहे बाबा, इथं गावबंदी ओबीसी. धन्यवाद. आरक्षणाच्या साठीच्या उपोषणाचा आज सहावा दिवस महाराज साहेब, आणि आरक्षणासाठी या ठिकाणी बसलेले आमचे सर्व संघर्ष होता सन्माननीय बाबासाहेब कुदळे मामा, ॲडव्होकेट मंगेशराव ससाने, संतोषरावजी वीरकर, बाळासाहेब दखने, शरद राठोड आणि प्राध्यापक विठ्ठल तळेकर. आरक्षणाच्या आजच्या सहाव्या दिवसाच्या निमित्तानं आरक्षण योद्धे ओबीसीचे बाबासाहेब कुदळे मामा, ॲडव्होकेट मंगेश ससाने, संतोषजी वीरकर, बाळासाहेब दखने, शरद राठोड आणि प्राध्यापक विठ्ठलराव तळेकर या ठिकाणी आरक्षणाचा लढा देत आहेत. मित्रांनो, आपण काय भाषण करणार नाही, लक्षात घ्या, आपण संवाद साधणार आहे. जिथं तुम्हाला खालून दोन शब्द बोलायचे बोलू शकता. ही जी आंतरवाली सराटीची भूमी फक्त गेल्या सहा दिवसापासून पवित्र आणि पावन भूमी झाली असं मला वाटतं. याचं कारण तुम्हाला मी सांगतो की या ठिकाणच्या भूमीमधून संविधानाचा मान राखून, कशाचा मान राखून? संविधानाचा मान. काय आहे संविधान नेमकं? छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा इतिहास, राजर्षी शाहू महाराजांचा आरक्षणाचा इतिहास, आई सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांचा शिक्षणाचा इतिहास, विचार, संत महापुरुष, महामानव, क्रांतिकारकांचे विचार, मानवतेचे विचार, आणि हे सगळे विचार संविधानाच्या विचाराच्या माध्यमातून येत असतात. आणि मला वाटतंय आंदोलनामध्ये दोन प्रकार, दोन टोकं आपण त्या ठिकाणी बघतोय. एक जे आहे घरात घुसून मारता, जाळपोळ करता, हे चालणार नाही. अशा पद्धतीच्या यांच्या वागण्याचा सातारा जिल्ह्याच्या वेगवेगळ्या संघटनांच्या वतीने या ठिकाणी जाहीरपणाने निषेध करतो. त्यांचं अशा पद्धतीचं वागणं अशोभनीय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा सातारा जिल्हा तुम्ही आम्हाला शिकवणार का? अरे छत्रपतीच्या सातारा जिल्ह्यामध्येच राहतोय आम्ही त्यांच्या पायाशी, आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची तत्व आम्हाला सांगावी अशा प्रकारची वेळ आमच्यावर निश्चितपणानं आलेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संत महामानव, राष्ट्रपुरुष, क्रांतिकारक या सर्वांचे जे अमूल्य विचार आहेत ती एक संघ पद्धतीनं, एका सूत्रबद्ध पद्धतीनं मांडणी करून या देशाला अर्पण करणारे डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांचा संविधानाचा विचार आणि ह्या सर्व महान आणि समानतेच्या विचारांना हरताळ फासण्याचं काम त्या ठिकाणी असणारं संविधान डावलण्याची भूमिका काही घटकांच्या माध्यमातून होत असताना या घटकांना खरं राष्ट्रप्रेमी म्हणावं का राष्ट्रद्रोही, ही भूमिका येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या ओबीसी घटकांनी निश्चित करण्याची भूमिका घ्यावी. राजकीय व्यासपीठ नाही, समजने वालों को इशारा काफी होता है. तुमची वज्रमुठ अशीच एक संघ ठेवा. ह्या दोघांचं जे चाललंय आंदोलन हे सोपं नसतं बाबांनो. एक तास उशीर झाला तर जेवला जेवायला काय अवस्था होते आपण पाहतो. यांचं हे असणारं अमूल्य त्याग या व्यर्थ जाता कामा नये. याच्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो. या ठिकाणच्या आंदोलनाला पाठिंबा देत असताना माळी सेवा संघ महाराष्ट्र राज्याची सातारा शाखा, त्याचबरोबर समता परिषद सातारा, माळी महासंघ सातारा, माळी विकास मिशन सातारा आणि वंचित बहुजन आघाडी सातारा शाखा, बिरदेव मित्रमंडळ कोपर्डे तालुका खंडाळा जिल्हा सातारा या सर्व संघटनांच्या वतीनं मी या ठिकाणी आजच्या माझ्या सर्व ओबीसी योद्ध्यांना या ठिकाणी जाहीरपणाने पाठिंबा देतो. आज माझ्याबरोबर विविध समाज घटकातील समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामध्ये संजय बाबा करपे, देऊर तालुका कोरेगाव जिल्हा सातारा, अनिलजी कुदळे खंड लोणंद तालुका खंडाळा जिल्हा सातारा, सुनीलजी रासकर खंडाळा, रामदास महानवर कोपर्डे तालुका खंडाळा जिल्हा सातारा, विलास हनुमंत दुर्गुडे पाटील चेअरमन, विनोदरावजी यादव, विकासजी नेवशे, तुकारामजी नेवशे, राहुल जाधव आणि संतोषजी आणि त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय मधुकर नाना करपे, देऊर तालुका गोरेगाव जिल्हा सातारा या ठिकाणी येऊन आपल्या या आंदोलनात जाहीर असा पाठिंबा देतो. सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो, धन्यवाद देतो. उपोषण करता आपल्या ओबीसी योद्ध्यांची आपण काळजी घ्यावी. धन्यवाद, thank you. Jai OBC, Jai OBC, Jai Jyoti, Jai Jyoti. धन्यवाद, thank you. चला सर.